नमस्कार, आपण ऐकत आहात रेडिओ MPSC गुरु. मी आरजे उद्धव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग 6 यामध्ये. मित्रांनो, भाग 6 यामध्ये आपण 2001 ते 2010 या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेणार आहोत. यामध्ये आपण घटना म्हणजे प्रचंड वादळी घटनांचं दशक म्हणून हे ओळखलं जातं. मागील भागात आपण स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग 5 यामध्ये काळ राजकीय उलथापालथीचा याविषयीची माहिती जाणून घेतली होती. आजच्या भागात आपण 2001 ते 2010 यामधील प्रचंड वादळी घटनांचं दशक म्हणून ओळखलं जातं याविषयीची विशेष माहिती जाणून घेत आहोत. आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि देशाच्या पातळीवर 2001 या वर्षात इतक्या धक्कादायक घटना घडला की त्याचा परिणाम पुढची 10 वर्ष राहिला. अमेरिकेने त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत आमूलाग्र बदल केला. 2001 नंतर अमेरिकेमध्ये पुन्हा असा कुठलाही हल्ला घडू शकला नाही. इतकी अभेद्य सुरक्षा व्यवस्था अमेरिकेने उभारली असताना भारताच्या दृष्टीने 2002 हे वर्ष अत्यंत कलाटणी देणारं ठरलं. गोध्रा हत्याकांड गुजरातमध्ये घडलं. कार सेवक घेऊन येणाऱ्या साबरमती एक्सप्रेसला आग लावण्यात आली. गोध्रा हत्याकांडाचे परिणाम म्हणून राज्यभर अनेक घटना आणि दंगली झाल्या. या शतकाच्या पहिल्याच दशकात देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर धक्कादायक अशा गोष्टी घडल्या. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटर या जुळ्या इमारतींवर अतिरेक्यांनी विमान हल्ला करून हे दोन्ही टावर जमीनदोस्त केलं. अमेरिकेला अशा हल्ल्याची सवयच नव्हती. मात्र या हल्ल्यामुळे अमेरिका अगदी हादरली आणि अमेरिकेत असे घडू शकते तर अन्यत्र काय घडेल या विचाराने जगही हादरलं. न्यूयॉर्कमध्ये अनेक भारतीय माणसे असल्याने 26/11 या दिवशी भारतातील अनेक नागरिकांना चिंता लागली होती. अमेरिकेची ही घटना विस्मृतीच्या जायच्या आधी डिसेंबर महिन्यात भारतीय संसदेवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला. यावेळी झालेल्या हल्ल्यात चकमकीत सर्व अतिरेकी ठार झाले, पण सुरक्षा रक्षकांसह देशाचे 9 जण हुतात्मा झाले. ज्यावेळी पाकिस्तानवर हल्ला करायचा काय अशी सरकारची भावना होती. जनतेतून इतका मोठा प्रक्षोभ होता की देशाने तातडीने पाकिस्तानावर हल्ला करून त्यांना धडा शिकवावा अशी अनेक भारतीयांची इच्छा होती. मात्र तसं घडलं नाही. भारताने संयम राखून मोठे युद्ध टाळलं. यानंतर सुरक्षा आणि हल्ले होतच राहिले. भारतीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि देशाच्या पातळीवर 2001 या वर्षात इतक्या धक्कादायक घटना घडल्या की त्याचा परिणाम पुढची 10 वर्षे राहिले. अमेरिकेने त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत आमूलाग्र बदल केले. 2001 नंतर अमेरिकेमध्ये पुन्हा असा कुठलाही हल्ला घडू शकला नाही. इतकी अभेद्य सुरक्षा व्यवस्था अमेरिकेने उभारली. तर देशाच्या दृष्टीने त्यांच्या आदल्या वर्षी म्हणजे 2000 मध्ये देशाचा भूगोल बदलल्याने आणि देशाच्या वाटचालीवर मोठा परिणाम घडवणारा निर्णय झाला होता. तो म्हणजे 2000 नोव्हेंबरमध्ये 3 राज्यांची निर्मिती झाली. छत्तीसगड, उत्तरांचल आणि झारखंड या 3 राज्यांच्या निर्मिती करून देशात छोट्या राज्यांच्या दिशेने निर्णय घेतले जाऊ लागले. 2002 आणि 2001 ही वर्षे जशी वादळी होती तसेच 2002 हे वर्ष देशाच्या दृष्टीने अत्यंत कलाटणी देणारे ठरलं.
गोध्रा हत्याकांड गुजरातमध्ये घडलं. कारसेवक घेऊन येणाऱ्या साबरमती एक्सप्रेसला आग लावण्यात आली. धर्मांध प्रवृत्तीने लावलेल्या या आगीत 27 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. या घटनेचे गुजरातमध्ये खूप मोठे पडसाद उमटले. संपूर्ण राज्य अस्वस्थ झाले. गोध्रा हत्याकांडाचे परिणाम म्हणून राज्यभर अनेक ठिकाणी दंगली झाल्या. या दंगली 700 लोकांचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. त्यानंतरच्या पुढच्या वर्षात समस्त भारतीयांना एक मानसिक धक्का असा बसला. मूळ भारतीय वंशाची अवकाशयात्री कल्पना चावला हिचा अपघाती मृत्यू झाला. मूळ भारतीय असलेल्या वंशाची अवकाशयात्री कल्पना चावला यांच्या मृत्यूनंतर तिच्याबद्दल भारतात खूप आदर होता, त्यामुळे हळहळ व्यक्त केली गेली. अनेक विद्यार्थ्यांची ती आयडॉल होती. कल्पना चावलाचा मृत्यू झाला ती विचित्र घटना. अमेरिकन अंतराळ यान कोलंबियात उतरत असताना त्याचा स्फोट होऊन कल्पना चावलासह 7 यात्री त्यात मृत्युमुखी पडले. खरे तर अमेरिकेत सर्व पातळीवर काळजी घेतली जाते, पण हे कसे घडले अजूनही कोणाला कळलेले नाही. 2004मध्ये भारतीय राजकारणात उलथापालथ घडवणारी घटना घडली, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाची सत्ता संपुष्टात आली. 1999 ते 2004मध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर होता. या पक्षाचा पराभव होणार नाही असे अनेकांना वाटत होते, परंतु जनता पक्षाची फील गुड फॅक्टर अशी प्रचाराची संकल्पना अगदीच मोडीत निघाली. प्रमोद महाजन यांनी या प्रचार मोहिमेची जबाबदारी स्वीकारून पक्षाचा पराभव आमच्या चुकीच्या धोरणांमुळे झाला अशी थेट कबुली दिली. 2004मध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता गेली. ती 10 वर्षे या पक्षाला सत्तेपासून दूर राहावं लागलं. गोध्रा हत्याकांडात राज्यातील परिस्थिती हाताळण्यात अपयश आल्याचा आरोप मोदी यांच्यावर अनेक वेळा झाला. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी यांना या घटनेनंतर राज्यात उसळलेल्या दंगलीबद्दल दोषी धरण्यात आलं. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राला हादरवणारी घटना 25 जानेवारी 2005 या दिवशी घडली. शाकंभरी पौर्णिमेस मांढरदेव, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे काळूबाईच्या यात्रेत चेंगराचेंगरीत अवघ्या काही वेळातच 293 भाविकांचा मृत्यू झाला. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेच्या दृश्यांनी अख्खा महाराष्ट्र सुन्न झाला. त्यानंतर सर्वच देवस्थानांच्या ठिकाणी असलेल्या अरुंद जागा व होणारी गर्दी याबद्दल जागरूकता निर्माण झाली व सरकारने काही पावले उचलली. त्यानंतर 2005मध्ये मुंबईत जो पाऊस झाला त्याने आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईकरांना पहिल्यांदा असुरक्षित वाटले. ढगफुटी झाल्यासारखा पाऊस होऊन 94.4 सेमी इतका उच्चांक पाऊस झाल्याने या जलप्रलयात सुमारे 900 माणसं मृत्युमुखी पडली. मुंबईला अशा धक्क्यांची विशिष्ट अशा स्वरूपाची नैसर्गिक आपत्तीची कल्पना देखील नव्हती. मुंबईतला हा पाऊस इतका प्रलयकारी होता की त्यानंतरच्या पुढच्या अनेक वर्षात जेव्हा जेव्हा मोठा पाऊस येईल त्या त्यावेळी मुंबईकरांच्या मनात धडकी भरत असे. सगळ्या घडामोडी घडत असताना राजकीय पातळीवर, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पातळीवर अडवाणी यांच्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण झाली. अडवाणी यांनी कराचीत कायदे आझम जिना यांच्या कबरीला भेट दिली. त्यांनी जिना यांच्यावर स्मृतिसुमने उधळली. त्यांची प्रतिक्रिया भारतात मोठ्या प्रमाणात उमटली. पक्षातून अडवाणी यांच्यावर प्रचंड टीका झाली. अडवाणी यांना या घटनेमुळे भाजपाचे अध्यक्षपद सोडावे लागले आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अस्त होण्यास सुरुवात झाली.
याच वर्षात चीन आणि जपानच्या पंतप्रधानांनी भारताला भेट दिली. या भेटीस फारसे काही घडलं नाही, तर या दोन्ही देशांची संबंध सुधारण्यासाठी या घटना उपयोगी ठरल्या. यापुढे अस्वस्थ करणाऱ्या घटना ह्या घडतच राहिल्या. याच वर्षात ओडिशा हायकोर्टने अतिरेकी दारासिंग याला फाशीची शिक्षा सुनावली. ऑस्ट्रेलियन मिशनरी ग्रॅहम स्टेन्स आणि त्याचे कुटुंब यांना जिवंत जाळण्याचे अत्यंत लाजिरवाणे कृत्य त्यांनी केले होतं. देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अशा विविध घटना घडत असताना भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावात दलित समाजातील भोतमांगे कुटुंबातील 4 जणांची हत्या करण्यात आली आणि सवर्णांकडून झालेल्या या हत्येने महाराष्ट्रातील समाजजीवन हादरलं. मानवतेला कलंक फासणाऱ्या या घटनेने अनेक जण अस्वस्थ झाले. सरकारने या प्रकरणी तातडीने कारवाई देखील केली. 2008मध्ये भारताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अंतराळयान चांद्रयान 1चे यशस्वी प्रक्षेपण झालं. अवकाश विज्ञानातील भारताचा हा अत्यंत मनाचा असा टप्पा होता. सगळ्याच देशातील विचार करायला लावला यात शंका नाही. पाकिस्तानमधून आलेल्या 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर बेछूट हल्ला केला. 60 तास भारतीय पोलीस, लष्कराच्या काही तुकड्या यांच्या या दहशतवाद्यांशी संघर्ष सुरू होता. या चकमकीत 9 दहशतवादी ठार झाले. मात्र या दहशतवाद्यांपैकी अजमल कसाब याला तुकाराम ओंबाळे या पोलीस अधिकाऱ्याने पकडण्यासाठी हौतात्म्य पत्करले आणि अजमल कसाबला पकडल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला पाकिस्तानची कोंडी करता आली. हा हल्ला पाकिस्तानी अतिरेक्यांनी केला आहे आणि त्यामागे पाकिस्तानची गुप्तचर संघटना आहे. राजनैतिक पातळीवर मिळवलेला हा मोठा विजय आहे. मुंबईवरील दहशतवादी हल्ला हा धक्कादायक होता. 1992मध्ये जे बॉम्बस्फोट झाले त्यानंतर ही सर्वात मोठी घटना होती. दशकाच्या शेवटच्या वर्षात महिलांसाठी 2 चांगल्या घटना घडल्या. महिला आरक्षण घटना दुरुस्ती विधेयक राज्यसभेत मंजूर झाले आणि महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना 50,000 रुपयांची शिक्षा देणारे विधेयक केंद्रीय मंत्रिमंडळाकडून संमत करण्यात आलं. दशकाच्या अखेरीस महिलांना दिलासा देणाऱ्या या 2 घटना घडल्या हे नक्कीच. 2000 ते 2010 हे शतक त्या अर्थाने वादळी ठरले आणि या दशकामधील ज्या घटना घडल्या त्याचे परिणाम पुढच्या 50 वर्षांवर होतील इतक्या या महत्त्वाच्या घडामोडी होत्या. खरं तर 2001 आणि 2010 हे शतक प्रचंड वादळी घटनांचं दशक त्यामुळेच ओळखलं जातं. 22 फेब्रुवारी 2000मध्ये फोटो असलेले ओळखपत्र मतदानाच्या वेळी सादर करणे प्रथमच सक्तीचं केलं गेलं. 1 नोव्हेंबर 2000मध्ये छत्तीसगड या नव्या 26व्या राज्याची निर्मिती झाली. 9 नोव्हेंबर 2000मध्ये उत्तरांचल या 27व्या राज्याची निर्मिती झाली. तर 15 नोव्हेंबर 2000मध्ये झारखंड या 28व्या राज्याची निर्मिती, तर 23 डिसेंबर 2000ला कलकत्ता शहराचे कोलकाता म्हणजेच कोलकाता असे नामकरण करण्यात आलं. 26 मार्च 2001मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती न्या PN Bhagwati यांची जागतिक मानवाधिकार मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली.
14 जुलै 2001 रोजी वाजपेयी मुशर्रफ शिखर परिषद. भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पाकिस्तानचे अध्यक्ष जनरल मुशर्रफ यांच्यात 14 ते 16 जुलै दरम्यान आग्रा शिखर परिषद झाली. मात्र त्यात काश्मीर प्रश्नावर कोणताही तोडगा निघाला नाही. पाकिस्तान दुहेरी नीती वापरून भारतात दहशतवादी हल्ले करीतच राहणार हे स्पष्ट झालं. 13 डिसेंबर 2001 रोजी भारताच्या संसदेवर 13 डिसेंबर रोजी 5 बंदूकधाऱ्यांनी हल्ला केला. यावेळी अनेक पक्षांचे नेते संसदेत होते, मात्र त्यापैकी कोणालाही इजा झाली नाही. जैश ए मोहम्मद हे पाचही दहशतवादी नंतर मारले गेले. या हल्ल्याचा सूत्रधार अफजल गुरु याला 2013मध्ये फाशी दिली गेली. 27 फेब्रुवारी 2002मध्ये गोध्रा हत्याकांड. सुमारे 2000 समाजकंटकांनी कार सेवक घेऊन येणाऱ्या साबरमती एक्सप्रेस रेल्वेला आग लावली. त्यात 59 जण मारले गेले. यातील बहुतांश प्रवासी अयोध्येतील रामजन्मभूमी येथे कार सेवा करून परतत होते. या घटनेनंतर गुजरातमधील जातीय दंगलीचा भडका उडाला. या दंगलीत गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शाह यांचा जबाबदार धरलं गेलं. मात्र त्यांच्यावरील आरोप सिद्ध झाले नाही. एप्रिल 2002मध्ये रस्ते क्रांती मुंबई पुणे द्रुतगती मार्गाचे उद्घाटन करण्यात आलं. भारताने उत्तम दर्जाचे रस्ते बांधण्याचे नियोजन केलं व त्याची सुरुवात वाजपेयी सरकारने सुवर्ण चतुष्कोन ही योजना 1999मध्ये जाहीर केली होती. त्यानंतर 2000मध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची घोषणा झाली. यामधील महाराष्ट्रातील पुणे मुंबई द्रुतगती मार्गाचे उद्घाटन सर्वाधिक महत्त्वाचं ठरलं. डिसेंबर 2002मध्ये मेट्रो क्रांती दिल्ली मेट्रो प्रकल्पाची सुरुवात 1998मध्ये झाली व त्याचे उद्घाटन 24 डिसेंबर 2002मध्ये झाले. दिल्लीच्या तत्कालीन मुख्यमंत्री शीला दीक्षित यांनी या प्रकल्प वेगाने मार्गी लावण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. तर श्रीधरन हे प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक होते. दिल्ली मेट्रोचे अंतर 311 किलोमीटर असून त्यात 285 स्थानकांचा समावेश आहे. सध्या भारतात 18 शहरांमध्ये मेट्रो रेल्वे धावत असून हा आकडा दरवर्षी वाढत जात आहे. 16 जानेवारी 2003मध्ये भारतीय अवकाशयात्री कल्पना चावला अमेरिकन अंतराळ यान कोलंबियात उतरत असताना स्फोट होऊन 7 यात्रींसह कल्पना चावला ही मृत्युमुखी पडली. जून 2004मध्ये राजवर्धन सिंह राठोडला अथेन्स ऑलिम्पिकमध्ये रौप्यपदक. राजवर्धनने डबल ट्रॅम्प या नेमबाजीच्या प्रकारामध्ये रौप्यपदक मिळवत असताना पदकांचा दुष्काळ संपवला. याआधी राठोड यांनी 2002च्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलं होतं. 26 डिसेंबर 2004मध्ये ही तारीख भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील सर्वात भीषण मानली जाते. याच दिवशी इंडोनेशियाजवळ भर समुद्रात झालेल्या प्रलयकारी भूकंपामुळे आलेल्या सुनामीत इंडोनेशियासह आसपासच्या देशांमध्ये हाहाकार उडाला होता. भारताच्या अंदमान निकोबार, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि ओडिशात हजारो लोक मृत्युमुखी पडले. 25 जानेवारी 2005मध्ये शाकंभरी पौर्णिमेस मांढरदेव तालुका वाई जिल्हा सातारा येथे काळूबाईच्या यात्रेत चिंगराचिरीत अवघ्या काही वेळातच 293 भाविकांचा मृत्यू झाला होता. 26 जुलै 2005 रोजी मुंबईत 944 मिलीमीटर इतक्या उच्चांक पाऊस या जलप्रलयात सुमारे 900 जणांचा मृत्यू झाला.
29 ऑगस्ट 2005 रोजी वारसा हक्काने प्राप्त झालेल्या मालमत्तेत हिंदू स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने समान हक्क बहाल करण्यात आला. हा कायदा 9 सप्टेंबरपासून अंमलात आणला गेला. 19 मे 2005 रोजी ऑस्ट्रेलियन मिशनरी ग्रॅहम स्टेन्स आणि त्यांच्या कुटुंबियांना जिवंत जाळल्याबद्दल आरोपी दारासिंग यास ओडिशा उच्च न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. 4 जून 2005 पर्यंत लालकृष्ण अडवाणी यांची कराचीत मोहम्मद अली जिना यांच्या कबरीला भेट दिल्यानंतर त्यांच्यानंतर त्यांच्या वक्तव्यामुळे मोठा राजकीय गदारोळ झाला. 20 सप्टेंबर 2006 मध्ये भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावातील भोतमांगे दलित कुटुंबातील 4 जणांची सवर्णाकडून हत्या करण्यात आली. एप्रिल 2008 मध्ये इंडियन प्रीमियर लीगची सुरुवात करण्यात आली असून भारत कायम क्रिकेटमधील मोठी अर्थसत्ता राहील. मात्र T20 क्रिकेटच्या उदयानंतर या खेळाचे अधिकाधिक व्यापारीकरण होत गेले. यातूनच 2008 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने BCCI Indian premier लीगची IPL सुरुवात केली. या स्पर्धेमुळे देशातील अनेक तरुण क्रिकेटपटूंना खेळण्याची संधी व आर्थिक सुबत्ताही प्राप्त झाली. 22 जुलै 2008 मध्ये संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारने भारत अमेरिका अणुकरारास प्रश्नावर लोकसभेत विश्वासदर्शक प्रस्ताव जिंकले. 22 ऑक्टोबर 2008 रोजी भारतीय अवकाश संशोधन संस्थेने विकसित केलेल्या चांद्रयान मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात चांद्रयान 1 हा स्वदेशी बनावटीचा उपग्रह 22 ऑक्टोबर 2008 रोजी ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपणाद्वारे प्रक्षेपित करण्यात आला. या प्रक्षेपणामुळे जागतिक अवकाश क्षेत्रामध्ये भारताचे स्थान उंचावलं. भारताचा अवकाश कार्यक्रम अधिक गतिमान करण्यासाठी व भारतीय अवकाश संशोधन संस्थेला इस्रोला बळ देण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी 2003 मधील स्वातंत्र्य दिनी चांद्रयान 1 मोहिमेची घोषणा केली. या प्रकल्पासाठी इस्रोने 386 कोटी रुपये खर्च केले. 12 नोव्हेंबर 2008 या दिवशी चांद्रयानाने चंद्राच्या गुरुत्व कक्षेत प्रवेश केला. या यानाचा प्रोब 312 दिवस कार्यरत राहिला व त्याने 70,000 3D प्रतिमा पृथ्वीवर पाठवल्या. या मोहिमेमुळे चंद्रावर पाण्याचा शोध घेण्यास गती मिळाली. 26 नोव्हेंबर 2008 मध्ये मुंबईतील ताज व ओबेरॉय हॉटेल, CST railway स्टेशनसह अनेक ठिकाणी 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यात 300हून अधिक मृत. सुमारे 60 तास भारतीय पोलीस लष्कराच्या दहशतवाद्यांशी संघर्ष चकमकीत 9 दहशतवादी ठार तर अजमल कसाब याला जिवंत पकडले गेले. 19 डिसेंबर 2008 रोजी हरियाणाचे पोलीस महासंचालक राठोड यांना अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी सक्त मजुरीची शिक्षा झाली. 12 जानेवारी 2010 रोजी हॅती कॅरेबियन बेटे येथील महाभयंकर अशा 7.1 रिश्टर स्केलच्या भूकंपात 2 लाख मृत व 2.5 लाख जखमी, 3 लाख नागरिक बेघर झाले. 9 मार्च 2010 रोजी महिला आरक्षण घटना दुरुस्ती विधेयक 108वी घटना दुरुस्ती राज्यसभेत मंजूर झाली.
20 जुलै 2010 रोजी माहितीच्या अधिकारातील गुजरात येथील बेकायदेशीर खाणीच्या उत्खननाची माहिती मिळवणाऱ्या अमित जेठवा यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. 4 नोव्हेंबर 2010 रोजी महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या संरक्षण देणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यास 50,000 रुपये दंडाची शिक्षा देणारे विधेयक केंद्रीय मंत्रिमंडळाकडून संमत झाले. अशा प्रकारे आज आपण 2001 ते 2010 या प्रचंड वादळी घटनांचा दशक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घटनांच्या या ठिकाणी माहिती जाणून घेतली. अशीच माहिती आपण उद्याच्या स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग 7 यामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत असेच ऐकत राहा रेडिओ MPSC गुरु या रेडिओ ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अनेक विविध महत्त्वपूर्ण कार्यक्रम ऐकत राहा रेडिओ MPSC गुरु. अधिक माहिती आणि संपर्कासाठी Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला आमचे कार्यक्रम कसे वाटलेत यासंबंधीची प्रतिक्रिया तुम्ही मला व्हॉट्सअप क्रमांकावर देऊ शकतात. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.